गणेश भक्तांनी केवळ चिकण मातीच्या मूर्त्यांना प्राधान्य द्यावे असे आवाहन यावेळी कासरवाणी पंच ऋषावी नाईक यांनी केले मला अशी विनंती करी दिसता सगळ्या लोकांक की जे आम्ही गणपती पूजतात ते पीचे नस मातीचे मातीपासूनच करून पुजपचे ते करून आमची एक जी हे आहा कल्चर तो आहोत सम सांभाळली असे दिसता आणि ते किती पियपीचे गणपती आसता ते पाण्यात हे जायना बुडन ते आणि जी विटंबना केल्या भशेन अशी दिसता आणि मातीचे गणपती असे सहज असे बुडले जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ते अधिवेशन जे हे तेन्ना आमचे सरान अलीकर सरान सुद्धा सांगलेले असा की पिय पीचे न्हू गणपती आणि समजा कोणा कोणाच्या घरात दिसले ते फायन मारली तरी पांच हजार आणि समजा गरज जर आसा माती हे करपाची मशीन जात जुन्ही सांगू शकता मला हा का सरक रिक्वेस्ट करू शकता आणि तसे हे चलावचे आणि एक माती पसून गणपती करच्या पहिली दिलेले असा पावलेले आहात मशिनां आमच्या सुद्दां सुद्धा आसा मशिनां मशिनं पवलेली आणि अशा प्रकारे आम्ही हे करू शकता आणि आमचो कल्चर दाखव शकता ही म्हजी एक रिक्वेस्ट रिक्वेस्ट अशी समजण तुम्ही कर आयप पाच मध्ये आणि मातीचे गणपती अर्पण अशी माझे